राम राम मंडळी, चला आपल्या एक ह्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर पहिल्यांदा आपण नवीन आपल्या व्हिडिओला पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटनला क्लिक करून घ्या. तर एका भावाची आपली कमेंट होती की आपला सोलर पंप सिलेक्ट केला आहे तर तो पंप आपल्याला चेंज करता येईल का? ठीक आहे, मी परत एकदाच पंप सिलेक्ट केलेला आहे की त्यांना पंप चेंज करायचा आहे, म्हणजे दुसरी कंपनी बदलता येते का, असा प्रश्न आहे त्यांचा. तर मित्रांनो, कंपनी एकदा केल्यानंतर आपल्याला चेंज वगैरे करता येत नाही आणि कंपनी एकदा घेतल्यानंतर आपल्याला ती OTP घेऊन सिलेक्ट केलेली असते, त्याच्यामुळं आपल्याला बदलता येत नाही. ते आधीच आपल्याला कन्फर्म करण्यासाठी OTP घेतात. OTP घेऊन आणि याच्यामध्ये मागेल त्याला सोलर पंपमध्ये नवीन योजना चालू झाली होती. तर त्याच्यामध्ये फर्स्ट <clears throat> महिन्यामध्ये असं झालं होतं की काही नाही, कंपनीनं सिलेक्ट करता ऑटोमॅटिकली कंपन्या सिलेक्ट झाल्या त्या. तर त्या कंपन्या त्यांना ऑटोमॅटिक सिलेक्ट करून दिल्या त्या, समजा तिकडं पोर्टलमधून ऑटोमॅटिक सिलेक्ट झाल्या होत्या की त्या पंप त्यांना पुन्हा चेंज करता, ज्या शेतकरी बांधवांना पंप ज्या कंपनीचा घ्यायचा होता त्या कंपनीचा घेताच आला नाही. त्यांनी स्वतःहून त्यांना जे पंप न <clears throat> घ्यायचा होता ते सिलेक्ट नाही करता त्यांच्या माथी कोणत्याही कंपनीचा पंप दिला आहे. तर आपण कंपनी सिलेक्ट करण्या अगोदर त्या कंपनीचे पूर्ण आपण बॅकग्राऊंड चेक करा की जे करून आपल्या पंप घेतल्यानंतर आपल्याला पश्चाताप होणार नाही. आणि त्याच्यामध्ये आपल्या गावामध्ये जर फिट केलेले पंप असतील, जे पंप एक नंबर पाणी मारत असेल किंवा त्यांची सर्व्हिस एक नंबर असेल, असाच कंपनीचा पंप सिलेक्ट करा. काही कंपन्याचे पंप पाणी मारत नाही, पाणी कमी मारतात, सर्व्हिस नाही आहे त्यांची, कॉल केला तरी येत नाहीत, कंप्लेंट केलं तरी येत नाहीत आणि आपण कुठं सांगू शकत नाही आणि काही करू शकत नाही. त्यांचं काही वगैरे ऑफिस वगैरे नसतात, काय नसतात, फक्त टोल फ्री नंबर आहे. टोल फ्री नंबरवर बी कॉल करून उचलत नाही, ते उचललं तरी रिक्वेस्ट घेतात पण कोणी येत नाही. ठीक आहे, तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बी टाकलं हो की जे जे के कंपनीचा पंप होता त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये जे स्ट्रक्चर असते त्या स्ट्रक्चरवरून कंपनीकडनंच काहीतरी प्रॉब्लेम आलेला होता की जे सोलर पाट्या पॅनल बसवतात त्या सोलर पॅनलचे होते पण ते साईडला म्हणजे बरोबर येत नव्हते. तर त्यांनी काय केलं, अक्षरशः दोरीनं ते पॅनल बांधून दिले शेतकऱ्याला आणि पंप चालू करून दिला होता. त्याच्यानंतर त्या शेतकऱ्यांनी बरेच वेळा कंप्लेंट केली, कॉल केला, त्यांना फोनवर बोलून त्यांनी बोलले तर त्यांना फोनवर काय उत्तर आलं की तुम्ही कंप्लेंट केल्यानंतर आम्ही येणार बी नाही, काय करायचं ते करा म्हणून असं उत्तर त्यांना त्या कंपनीच्या एजंटकडून मिळालं. म्हणजे जे इन्स्टॉलेशन करतात, जे डिस्ट्रीब्युटर आपापल्या एरियामध्ये घेतलेले आहेत त्यांनी, जे की पूर्ण ते त्या कंपनीचं मटेरियल, त्या तालुक्यातलं मटेरियल ते घेत असतात, इन्स्टॉलेशन करून देत असतात. तर त्यांना ते कंप्लेंट करून बी त्यांना काहीही सर्व्हिस न भेटली. त्यांचा पंपला सोलर पॅनलचे जे दोरीनं फिट केलेले आहेत, आतापर्यंत त्यांच्याकडे कोणाचा कॉल आला नाही आणि कॅन्सल करून. तर अशा कंपन्याच्या पंप सिलेक्ट करू नका, पूर्ण माहिती घेऊनच सिलेक्ट करा. पुन्हा एकदा सांगतो मी, ज्या कंपनीचे पाणी मारतात ते पंप सिलेक्ट करा. आपल्या एरियामध्ये ज्यांची सर्व्हिस आहे तेच पंप सिलेक्ट करा. आणि एका भावाचं कमेंट होतं की कोणत्या कंपनीचा पंप सगळ्यात लवकर इन्स्टॉलेशन किंवा मटेरियल भेटते. तर भावा एकच सांगतो की आपल्या पंप सिलेक्ट करताना तुम्ही जर एक नवीन कंपनीचा पंप सिलेक्ट केला आणि तुमच्या एरियामध्ये तालुक्यामध्ये ते जर त्या कंपनीचं पुन्हा ऑदर शेतकऱ्यांनी कोणीच पंप सिलेक्ट केलेला नसेल तर तुमचा एकच पंप असल्यामुळे त्या कंपनीला एक पंपाचं मटेरियल आणू शकत नाही. तर ते काय करते, त्यांचा 10 पंप किंवा 20 पंप किंवा 15 पंपाचा मटेरियल ते एक साधलेले आहेत जास्त, त्याच कंपनीचा पंप सिलेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला एका महिन्याच्या अगोदर तुम्हाला पंप मिळून जाईल आणि इन्स्टॉलेशन होऊन जाईल.
पंप लाग.
अशा काही कंपन्या आहेत की ज्या आत्ताच नवीन नवीन लिस्टमध्ये जॉईन झालेल्या आहेत, तशा कंपनीचं मटेरियल सिलेक्ट करू नका, सर्व्हिस मिळणार नाही आणि मटेरियल बी लवकर मिळणार नाही. आमच्या पंप सिलेक्ट केला होता त्या शेतकऱ्यांना, त्यांचा अजून आमचे पंप एका महिन्यात इन्स्टॉलेशन झाले होते आणि त्यांचे अक्षरशः 8-9 महिने झाले त्यांचा पंप आत्ता आलेला आहे. आलेला म्हणजे त्यांना जाऊन आणावं लागलेला आहे, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन आणावं लागलं, त्यांनी आणून नाही घेतला. ते बी कॉन्टॅक्ट करून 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 त्यांना ते पंप त्यांच्या जिथं स्टॉक होता दुसऱ्या जिल्ह्यामध्ये तिथं जाऊन स्वतःची गाडी घेऊन त्यांना ते पंप आणावं लागलं. ठीक आहे, भेटूत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन शेतकरी बांधव आले असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे, तर येऊ आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, राम राम.